महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटना आयटक व महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती राज्यव्यापी बेमुदत संपाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य सरकारने मान्य केलेल्या मागण्याबाबत अद्यापही शासन निर्णय न काढल्यामुळे राज्यभरातील 6 जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक बेमुदत संपावर जाणार आहे. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आजपासून जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक Amravatiच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर रास्ता बंद करून आंदोलन करण्यात आले. Bureau report, Amravati breaking.
आहा या शासनाच्या पायी, आहा या शासनाच्या पायी, कामात मनच लागत नाही, या शासनाची गिनती नाही, या शासनाच्या पायी, कामात मनच लागत नाही, या शासनाच्या पायी, कामात मनच लागत नाही, या शासनाच्या पायी. ला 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 या शासनाच्या पायी, कामात मनच लागत नाही, या शासनाच्या पायी.
असा कसा देत नाही, मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. आशा व गटप्रवर्तकांना वेतन मिळालंच पाहिजे. आशा व गटप्रवर्तकांना वेतन मिळालंच पाहिजे. आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक संघटनेचा. असा कसा देत नाही.